भुरे यांनी आपला अनुभव ऑडिओच्या माध्यमातून श्री साई सागरकडे पाठवला होता. त्याचे शब्दांकन करून आपणास अभिवाचन माध्यमातून सांगत आहे. भुरे म्हणाले, 20 मे 2023 रोजी श्री साईबाबांनी मला स्वप्न दृष्टांत दिला. स्वप्नात मला असे दिसले की मी प्रत्यक्ष श्री साईबाबांना मंगलस्नान घालत आहे. त्यांचे चरण धुवून त्यांचे तीर्थ मी एका बाटलीत भरले. तेथे मला अनेक साईभक्त दिसले. त्यांनी मला बाटलीतील साई चरण तीर्थ मागितले. मी ते आनंदाने सर्वांना देऊ लागलो. भक्तांची संख्या खूप होती. मला वाटले सर्वांना चरण तीर्थ दिले तर मला काहीच उरणार नाही. तरीही मी तीर्थ देत राहिलो. मात्र मी पाहिले तर बाटलीतील तीर्थ तेवढेच दिसत होते, ते कमी होत नव्हते. माझा दुसरा अनुभव म्हणजे माझ्या घरावर दिसलेली श्री साईबाबांची छबी. बाबांनी मला 2010मध्ये एक दृष्टांत दिला होता. दृष्टांतात असे दिसले की श्री साईनाथ महाराज समाधीमधून उठून बसले आहेत आणि मला म्हणत आहेत, तुझ्या पाठीशी मी अखेरपर्यंत राहील. त्याचे मला पावलोपावली अनुभव येत आहे. त्यांच्याच आशीर्वादामुळे मी 4 मे 2023 रोजी नवीन घरात प्रवेश केला. या नवीन घरात मी द्वारकामाईचे दृश्य तयार केले आहे, ते आपण पाहू शकता.
घेऊनिया पंचारती करू बाबांची आरती, करू साईंची आरती, करू बाबांची आरती. उठा उठाओ बांधव, ओवाळू आर माधव, साई साई माधव, ओवाळू आर माधव. करुणिया श्रीरमण, अवलंबी गळे ध्यान, साई साईंचे ध्यान, अवलंबी गळे ध्यान. कृष्णनाथा दत्त साई, करू चित्त तुझे पायी, चित्त तुझे पायी, करू चित्त तुझे पायी. आरती साई बाबा, औषधातार चरणारविंदातळी, द्यावा दाता विसावा, भक्ता विसावा, आरती साई बाबा.
या गृहप्रवेशाच्या वेळी आम्हाला घराच्या वर काचेत श्री साईबाबांच्या चेहऱ्याची छबी दिसली, ती आपण या व्हिडिओत पाहू शकता. ज्याप्रमाणे मी घरात द्वारकामाई तयार करून बाबांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली, त्याला श्री साईबाबांनी या प्रकारे आशीर्वाद दिला आहे. श्री साईंची कृपा माझ्यावर अशीच राहो ही श्री साईचरणी प्रार्थना.